आता आपली जेवणाची सुट्टी होणार आहे ना, जेवणापूर्वी आपण काय करायला पाहिजे? हात स्वच्छ धुतले पाहिजे. मग आज आपण हात स्वच्छ कसे धुवायचे त्याची पद्धत बघणार आहोत. हा, आणि माझ्याबरोबर रिया करणार, तुम्ही बघायचंय. Okay, start. Riya, handwash घे हातावर. आता हात एकमेकांवर ठेवून चोळायचे. हीच क्रिया आपल्याला वरती सुद्धा करायची आहे. हे बघा, आता आपल्या बोटांमध्ये सुद्धा घाण असते की नाही, मग बोटं सुद्धा आपल्याला चोळून घ्यायची आहे. छान. नखांमध्ये सुद्धा घाण असते ना रे, मग नख पण आपल्याला चोळायचे आहेत. कार्तिक बघ इकडे, एकमेकावर चोळायचे. हा, व्हेरी गुड. छान. आता पुढची क्रिया, पुढची स्टेप. आता आपले हे अंगठे आहेत ना, ह्या अंगठ्यांच्या मध्ये सुद्धा घाण असते, ते सुद्धा आपल्याला हाताने स्वच्छ चोळायचे आहेत. आणि आपल्याला ह्या मनगटापर्यंत चोळून घ्यायचं आहे. आता काय करायचं? आणि नळ बंद करायचा. बघा, झाले हात स्वच्छ?
हो.
छान.